नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या YouTube channel successful future begins. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 1 मे हा महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस म्हणूनही साजरा केला जातो. 1960 साली महाराष्ट्र हा स्वतंत्र राज्य म्हणून स्थापन झाला असल्याचा हा दिवस असतो. हा दिवस आपल्याला मराठी भाषा, संस्कृतीचे वैभव आणि राज्याचा समृद्ध वारसा समजून घेण्याची संधी देतो. या प्रसंगी मला एवढे म्हणावेसे वाटते की विचारवंतांची जाण माझा महाराष्ट्र, ज्ञानतेची शान माझा महाराष्ट्र, वीर मावळ्यांचा अभिमान माझा महाराष्ट्र, संत आणि संस्कार म्हणजे माझा महाराष्ट्र. या पावन भूमीत माझा जन्म झाला, माझे जीवन सार्थक झाले. महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.